नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला खारकीची खीर कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. आता हा श्रावण महिना संपत आला आहे. हरता हरतालिकेचा उपवास असतो आपला भाद्रपद महिन्यात. त्यावेळेला आम्ही हरतालिकेच्या उपवासासाठी खारकीची खीर करतो. त्याचा व्हिडिओ म्हणजे ते कसं करायचं त्याचा व्हिडिओ दाखवते. ही मी काळी खारीक आणून फोडून मिक्सरला बारीक करून घेतली आहे एकदम अशी. हे बघा, थोडीशी मोठी चालते एकदम, पण काय बारीक करायची नाही. पण खारीक पावडर आणू नका, त्यात बियांचं वगैरे सगळं मिक्स केलेलं जातं. आपण घरी आणून फोडून केलेलं चांगलं आहे. हे तर दोनशे ग्रॅम खारीक आहे, मी फोडून बारीक करून घेतले मिक्सरला. आणि हे एक फुलपात्रभर दूध आहे, मी ह्याच्यात घालणार आहे आता. हे दोनशे ग्रॅमला एक फुलपात्रभर दूध घातले. हे आता आपण तीन तास भिजत घालायचं आहे, झाकून ठेवायचं. आणि तीन तासाने आपल्याला खीर कर कशी करायची ती परत दाखवते तुम्हाला पुढची प्रोसेस. हे आता भिजत घालते मी, तीन तास भिजत ठेवते. आता खारीक आपण भिज भिजत घातलेली एक फुलपात्रभर दुधात दोनशे ग्रॅम खारीक आहे. दोन तीन तास मी भिजवली आहे. सगळं दूध हे आटले ह्याच्यात. तर ही गॅसवर ठेवून आपल्याला शिजवायची नाही, गॅसवर ठेवून शिजवली तर ती फुटणार. म्हणून मी हे गरम आता पहिला भिजवताना रूम टेम टेम्परेचरवरचंच दूध घेतलेलं, फार गार नव्हतं घेतलं. आता हे दूध मी उकळून घेतले, हे दूध घालणार आहे आता ह्याच्यात पेलाभर. तुम्हाला जर थंड हवे असेल तर थंड दूध तुम्ही घालू शकता. खारीक गोडच असते, त्याच्यामुळं मी साखर जास्त घेतलेली नाही, अर्धी वाटीत साखर घालणार आहे. साखर विरघळून घ्यायची चांगली. ही खारकीची खीर पौष्टिक असते, पोट पण भरतं. थोडेसे काजूचे पीस केलेत मी, तुम्ही जरी दुधाचा मसाला घातला तरी चालेल. आणि वेलदोडीची पावडर. ही आता आपली खारकीची खीर तयार झाली आहे. साखर थोडीशी विरघळून घेते मी. ज्यांना उपवास अगदी नुसता फळांवर झेपत नसेल त्यांना हा ऑप्शन चांगला आहे. खारीक पौष्टिक असते. साखर विरघळल्या, आता आपण एका बाउलमध्ये काढूया. हे आता मी बाउलमध्ये काढून घेते. मस्त लागते खीर.
अशा पद्धतीने तुम्ही खारकीची खर खीर करून बघा येणाऱ्या हरतालिकेच्या उपवासाला. करून बघून कमेंटमध्ये कमेंट करा कशी झाली ते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.